नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, तुम्हाला तर माहितीच आहे की कोकणात शिमगोत्सव सध्या जोरात सुरू आहे आणि आजची शेवटची होळी आहे, म्हणजे आजचा नववा दिवस आहे. आणि आज आम्ही इथे सगळे बघा, सगळे एकदम जवळून तुमची ओळख करून देतो, सगळे मित्रमंडळ होम तोडायला चाललो. ए तारीख किती आहे? तेवीस तारीख ना? आज आहे तेवीस तीन दोन हजार चोवीस, शेवटचा आज होळीचा दिवस आहे. अर्थातच उद्या होम लागणार आहे. आणि आज कोकाटी होळी म्हणतात ना बाबू, आज कोकाटी होळी आहे. ती कोकाटी होळी संपन्न होऊन आम्ही होम उद्या लावणार आहोत, पण त्यासाठी होम आज तोडायला आलो आहोत. मालगुंड गावापासून एक साधारण एक चार ते पाच किलोमीटर अंतरावर असणारी शीतपवाडी, आणि या शीतपवाडीत आम्ही होम तोडायला आलो आहे. तर होम तोडायला पण एक वेगळी गंमत जम्मत असते, तर ती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आणि चला आता आलेलोच आहोत आपण. होम तोडला आहे रे तू? आणि हे यांची तुम्हाला एक विशेष विशेष ओळख करून देतो.
डन डन.
हे आमच्या होळी कमिटीचे अध्यक्ष जितेंद्रजी पाटील <laughs> प्रत्येक आपल्या कार्यात अग्रस्थानी असतात. आणि पाठी तिकडे विराज बाबू आहे आणि इकडे बाबू विनायक आहे, असे सगळे आमच्याकडे बाबू आहेत. तर आम्ही चार जणात हा आता होळी नेणार आहोत. होळी म्हणजे होम. तर चला होम कुठे तोडलेला आहे ते बघूया. तर इथे बघताय जितेंद्र पाटील आमचा जितू दादा आहे, आणि इथे आहे विनायक राजवाडकर बाबू, आणि एक बाबू त्या बाजूला आहे. आणि या बाजूला बघता इथे होम ते कुठे तोडलेला आहे, आणि इथेच होम <laughs> तोडलेला आहे. तरी बघा ही नदी आहे, मला वाटतं हे पावसाळ्यातच फक्त वाहते, थोडंसं पाणी आहे असो. तर या नदीच्या बाजूलाच आता आम्ही आलो आहोत आणि ह्या दोघांनी होम तोडलेला आहे. तर इथे बघताय हा आमचा होम तोडून तयार आहे. होम म्हणजे हे आंब्याचं झाड आहे आणि नॉर्मली आपण जी होळी लावतो ती साधारण अशी आंब्याची फांदी असते, पण हा हे आंब्याचं झाड आहे. साधारण एक पंचवीस ते तीस फूट उंच असतं हे, तुम्हाला उभं केल्यावर कळेल. हे कुठे होती होळी? होम जंगलात तिकडे होती, आतमध्ये होती.
जंगलात. हम्म, आतमध्ये.
आणि बाबू म्हणजे विराज, आणि इथे जितूने ती आणलेली आहे इथे. आणि हा बाबू आणि मी <laughs> आत्ता आलेलो होता आत्ताच. तर आता ही हा होम घेऊन आता आम्ही वर जाणार आहोत. त्यानंतर मग गाडीने तो आपल्या जिथे लावतात होम, आम्ही होम पेटवतो तिथे घेऊन जाणार आहोत. चला फायनली होम या दोघांनीच उचलला आहे.
बाबू जोरात
<laughs>
फिरता येतो. होंबीलाच रे पाठी होंबीला.
सावकाश सावकाश. हा बघा हे आंब्याचं झाड आहे आणि हा होम आता आम्ही घेऊन जाणार आहोत.
आणि तुम्हाला एका विशेष माणसाची ओळख करून द्यायची राहिली होती, तर हा आमचा आहे बाबू. ह्याचं नाव विराज आहे. ह्याला लाडाने प्रेमाने आपुलकीने आम्ही बाबू म्हणतो. हे बाबू बांबू कशाला तोडतोयस?
गोळे बनवायला.
गो गोळे पिटन पिटन पिटनल पिटनल बनवायला बाबू हे बांबू तोडलाय बघा केवढा आहे.
पिटनुल.
आणि एक बाबू आणि दुसरा जितू यांनी हा होम वरती आणलाय. असे आमच्याकडे बाबू बरेच आहेत जवळून बघायला. तर हे बघा इथे आम्ही जो तोडलेला आहे, म्हणजे आम्ही म्हणजे या दोघांनी, जितूने आणि बाबूने जो होम तोडलाय तो बाबू आणि जितू वर घेऊन आलेत. आणि एक बाबू इथे आहे. इथे हे कोणाला बोलायचं अजून? अजून येतात कोण कोण अजून?
बाबा येतोय, तू येतोय, अजित येतोय.
<laughs> जितू काय खुश झाला बघा.
आई जवळ अजित आता वाट बघ तुम्हाला म्हणून
तर अशी सगळी गंमत जम्मत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. तर हे बघा हे सगळं जंगल आहे.
का विचार तू
तर इथे बाबू आहे ना होम किसवण्याचं काम करतोय. किसवण्याचं म्हणजे हे बघा हे असं वरती आलेलं असतं ना काही भाग, तर तो किसवतो म्हणजे तोडून टाकतो. म्हणजे कसं असतं, रात्री आम्ही खेळवत खेळवत होम नेतो ना, तर त्यामुळे हाताला वगैरे लागू नये त्यासाठी बाबू व्यवस्थित असं त्या होमाला किसवतोय. हे बघा हे बघा इथे देखील किसवलंय अशा पद्धतीने. बघा इथे रस्ता आहे, त्याच्या जवळच हा होम आणून ठेवलेला आहे. आणि होम नेण्यासाठी खास मर्सिडीज गाडी आम्ही बोलवलेली आहे. आणि या मर्सिडीज गाडीचे चालक आहेत ते <laughs> शैलेशजी पेंडेकर आणि त्यांचा पुतण्या अथर्व.
मयूर शेठ, सुंदर होळी तोडलेली आहे बघा.
हे बघा आता थोड्याच वेळ तिकडून गाडी फिरून येईल. इथेच होम आहे जवळ बघा.
काय इकडनं जाऊया सरळ.
तर शैलेश म्हणजे ज्याला आम्ही बाब्या म्हणतो, तर तो घेऊन आलेला आहे बघा खाऊ म्हणजे मला वाटतं पाण्याची बॉटल, कोल्ड्रिंक्स आणि वडापाव ना, वडापाव घेऊन आलाय.
हा खाऊ आलेला खाऊ आलेला आहे. वडापाव गरम गरम हाय हाय, गरम आहे, गरम आहे.
काय काय गरम आहेत ना, गरमागरम वडापाव. कुठल्या हॉटेलमधून आणलेस?
समाधान हॉटेल.
समाधान हॉटेलमधून गरमागरम वडापाव.
आपण चांगलंच हॉटेल आणायचं, चांगलंच खायचं. हा तू आहेस म्हणून जरा जास्त आणले.
आणि बाबू <laughs> कोल्ड्रिंक देखील आहे इथे बघा, गरमागरम वडापाव. आम
एवढे मयूर आहे आपला खाणारा.
<laughs> मी दोनच खाणार, बाकीच्यानी
मयूरचं नाव ऐकल्यावर जास्त आणलं.
खाणार कोण? आपण एकच.
मयूर
असू दे. चला बाबूने सुरुवात केली, चल बाबू सुरुवात कर.
हे पण होळी भारी तोडलात तुम्ही शोधून अगदी. चटणी लावून खाणार.
<laughs> चटणी लावून का.
दोघे काय दोघे तिघांनी या मग होली पाहिजे एक तोडूया.
नाही बरं झालं लहान तोडला ती, लहान तोडला ती बरं झालं.
मग बघत आहोत ते कोणच ना कोणच ना.
आई शपथ.
अरे आपल्याकडे हे गोळी नाही.
चला
आंबे लावूया आपण बाबू, यंदा आपण मनावर घेऊया.
जे वडापाव आणले त्यावर सगळेजण यथेच्छ ताव मारतायत.
हा काय
बाबूला आमच्या भूक लागलीच होती. बाजी म्हणजे बाबू आणि तिकडे जितू.
हे कोया आणायची जबाबदारी माझी बाबू.
चला फायनली होम उचललेला आहे आणि इथे आपल्या बोलेरोमध्ये आता हा ठेवणार आहेत. तर सुरुवातीलाच बाबू आहे
माझ्याकडे दे.
आणि मध्ये छोटा अथर्व आहे आणि इकडे बाबू. हो चला होळी आपल्याला रात्री जोरातच करायचं आहे.
होलियो
चला, कारण होम मस्त मिळाला आपल्याला, हलका फुलका.
ए फिरंगा चालू
बस.
घे वास तेवढा.
पाठी किती आता येत अजून कोण नाही, मला काय प्रॉब्लेम
तुला खूप करायचा पुढे
चला व्यवस्थित आपल्याला बांधायला लागणार आहे होम.
नाही, पण तो खाली घासत येणार आहे.
येऊ दे त्याला काय नाही.
सावकाश घे तू. अरे अजून किती सावकाश घेणार?
हे कोण आले?
मयूर गाडी.
चला तर आपला होम गाडीत ठेवला आहे मागच्या बाजूला आणि इथे बघताय बघा.
आता वरती बसताय थांबशील ना?
मयूर
यस, चला आता आपण निघायचं आहे. इथे बाबू आणि जितू बाजी <laughs> होलियो.
होलियो.
चला इथे आता आपण बाब्याने गाडीला स्टार्ट मारलेला आहे आणि आता आपली गाडी वर जाणार आहे, म्हणजे जिथे होम असतो तर तिथे आता आपण नेणार आहोत. तर इथे बघताय तीव्र चढ उतार आहे आणि आपल्याला सावकाश जावं लागणार आहे. बाबा देखील एकदम सावकाश गाडी आणतोय. होलियो. तर अशा पद्धतीने आपण हे जे होम आहेत तर ते गाडीतनं वगैरे नेत असतो. जवळ असेल तर खांद्यावरून टाकून नेत असतो खांद्यावरून. आणि इथे बघताय ज्यांनी खऱ्या अर्थाने कष्ट घेतलेत ते आमचे दोन खंदे फलंदाज, फलंदाज म्हणण्यापेक्षा खेळाडू आहेत <laughs> आजचे खेळाडू बाजी म्हणजे बाबू आणि जितू.
तरी आमचा एक मित्र आलेला नाही, विक्रांत अजून तो
हो
विक्रांत, तर विक्रांत तू व्हिडिओ बघत असशील तर बाबूने तुझी आठवण काढलेली आहे, नाहीतर तू म्हणशील मला विसरले म्हणून मुंबईत गेलो म्हणून असो.
काढलेली आहे आम्ही. होय
<laughs> चला
चला
विक्रांत करू रास्ता कधीच गेला असता कोणा.
तर होम घेऊन गाडी आपली पुढे गेलाय बाब्या. त्यानंतर इथे बाबू आणि जितू देखील जात आहेत आणि मी आणि बाबू इथे राहिलेलो आहेत. आता आपण देखील जाणार आहोत. तर थोडीशी गंमत जम्मत होती अशी. होम तोडताना तुम्हाला दाखवता आलं नाही कारण आम्ही थोडंसं उशिरा आलो. या दोघांनी आधी कोणाला सांगितलं नव्हतं आणि दोघंच आले होते असो. पण त्यानंतर मग फोन लागला आणि आम्ही आलो आणि होम तोडला. होम तोडलेला होता. त्यानंतर मग होम तोडलेला, नंतर बाब्या आला आणि बाब्या घेऊन गेला. तर आता आम्ही देखील जातोय. चला भेटू मालगुंडमध्ये. आता हे सीताबर्डी टू मालगुंड अंतर एक पाच सहा किलोमीटर असेल, इथून आपण खाली जाऊया. तर फायनली आपण मालगुंडला आलेलो आहोत आणि इथे होम हा काढून ठेवलेला आहे आपला आणि त्यासोबत दोन आणखीन होम आहेत.
चला काय आम्ही बघा की हो चला मग.
हे बघा, हे लवकर काढलात होम.
मग
हा अरे मयूर आलास तू?
<laughs> <laughs> तर बाबू वगैरे यांनी होम हा बघा इथे ठेवलेला आहे आणि रात्री हा होम खेळवत खेळवत आपण जिथे होळी लागणार आहे ना तिथपर्यंत घेऊन जाणार आहोत.
होतास कुठे अगोदर
तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे सव्वा दहा आणि आता आम्ही जातोय होम आणायला. अर्थातच मगाशी तुम्ही बघितलं की होम तोडला, त्यानंतर आपण तो बोलेरोमध्ये टाकला आणि त्यानंतर मग घेऊन आलो. एक वेगळी गंमत जम्मत तुम्हाला बघायला मिळालीच असेल. तर आत्ता आमच्याकडे कसं असतं, होम म्हणजेच आंब्याचं झाड एक पस्तीस ते पंचवीस ते तीस फूट उंच झाड असतं सरळ सोट. तर ते होळी ज्या ठिकाणी दहन केली जाते त्या ठिकाणी आपण त्या होमाला सजवून उभा करतो आणि त्यानंतर दहन करतो. पण आदल्या रात्री म्हणजे आजच्या रात्री आपण तो होम खेळवत नाचवत त्या ठिकाणी नेत असतो. तर ही एक वेगळी गंमत तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मगाशी आपण जिथे होम ठेवून गेलो होतो तर तिथेच आलेलो आहे बघा. तर होम आता घेऊन जाणार आहोत.
उद्यावाल्याच्या जीवात काय काय रे?
पुढे झाला.
अरे खेला उलटू रे उलटू आणि राकेश झाला उलटू रे.
बरोबर आहे, हा बरोबर आहे.
अरे हिंगाला रे हिंगाला आणि आमचा रवाना खेळाला निघाला रे होलियो.
अरे सुनील शिंगाला रे
होलियो. होलियो. हा घ्या, नाचव नाचव. अरे हाय रे हाय, आणि मयूरच्या जीवात नाही काय रे होलियो.
आमच्या देवीचा सोन्याचा
पुढे.
ये ये.
तर आता आपण जे होम पाहिले तर ते सुर्वे, मयेकर आणि पाटील असे तिघांचे होम होते. दुपारी आपण पाहिलं ना, जिथे होम ठेवले ते तिथूनच नाचवायला सुरुवात झाली. तर तुम्ही जर बघितलात तर वेगवेगळ्या स्टाईलने सर्वजण आपले जे मित्रमंडळी आहेत किंवा जी आपली चिल्लर पार्टी आहे तर ते होम नाचवत होते. अगदी म्हणतात ना भक्तिभावाने. आणि एक शिमगोत्सव म्हटला की एक वेगळंच चैतन्य निर्माण होतं. त्या पद्धतीने हे सर्व आपला जी मंडळी आहेत तर ती होम खेळवत होते. त्यांना बाजारपेठेतून आपण आता होम भंडारवाड्यामध्ये आलो आहोत. आता जे होम बघताय ना तुम्ही तर मालगुंडमधील भंडारवाड्यामधील होम आहेत. तर बाकीचे जे दोन होम आहेत तर ते गेले. आता आपला होम देखील आपण आणलेला आहे इथे. इथे आता आपण तो उभा करणार, त्याला सजवून वगैरे, आणि उद्याला उद्या आपण त्याला दहन करणार. तर आता आपण कशा पद्धतीने सजवतात ना ते बघूया.
कोकण कोकण गणपती पोळ्याचा समुद्र कोकण. अरे माझी शूटिंग करताय.
<laughs> तर आता आपण आलेलो आहोत इथे बघा, जिथे आपण होम दहन करणार त्या जागेवर आलो आहोत. तर होम इथे ठेवलेला आहे आणि आता थोड्याच वेळात तो आपण सजवणार आहोत आणि त्यानंतर मग इथे उभा करणार आहोत. सगळ्यांनी एकदम छान पद्धतीने होम नाचवत आणलेला आहे. इथे चिल्लर पिल्लर आहेत. ए एक फाक घाल, फाक घाल.
हाय रे हाय मयूर काकाच्या जीवात काय नाही रे होळी.
<laughs> स्वराजने एकच फाक पाठ करून ठेवले. हे बघा पूर्ण मंडळी अशी दमून बसली आहेत. बाबू एवर हा जा <laughs> तू एवर नाहीस, तू कसा दमशील?
जाम दमलो रे, जाम दमलो.
<laughs> तेजस, कसा होता अनुभव?
छान एकदम.
एकदम छान.
पहिल्यांदा आला काय?
आणि सुनीलने स्टार्ट टू एंड होम एकदम छान पद्धतीने आणि एक एनर्जी <laughs> जी एनर्जी होती सुनीलच्या ती एकदम अफाट होती.
संपली आता एनर्जी.
संपली. काय म्हणशील, तुझी शेवटला एनर्जी संपली आपल्या इथे तेव्हाच बघितली. असो, तर अशी सगळी गंमत जम्मत आहे. आणि इकडे एक महत्वाचा व्यक्ती दाखवायचा राहिला, बाबू, जो हिरिरीने सहभाग घेतो प्रत्येक कार्यात. असो, चला हे बघा, हे दोघं भाई भाई आहेत.
हे घे तुम्ही हे.
फायनली आपला होम सजवून पूर्ण झालेला आहे.
आधी नको, आधी हात घ्या. ती एकच दोन घे फक्त
हे बघा पूर्ण असं गवत लावलेलं आहे. हा शेंड्याकडचा भाग आहे, तिथे देखील गवत बघा लावलेला आहे.
ए बारकी घ्या आधी सुया.
हॅलो. आणि हे सगळं आपलं जे मित्रमंडळ बसलं आहे उभं, तर त्यांनी ही मेहनत करून हे गवत लावलेलं आहे.
आई पण बाजूक ठेव.
अर्थात आपली होळी सजवलेली आहे. अर्धे तिकडे आहेत, असे अंधारात विखुरले गेलेले आहेत.
सगळ्यात जास्त मेहनत बाबूची आहे.
शेमी घ्या.
याच्यावर राहील काय?
पुढे पुढे
चला बघा, आता आपण जो हा होम आहे तर तो आता उभा करणार आहोत.
ते पाठी लावायला लागणार आहे मेड.
ए थांबी मेडकी थांबे.
थांबा थांबा थांब,
थांबा रे थांबा, गेलो तर
घे घे घे.
इकडे लाव, इकडे पुढे लाव, ए इकडे लाव.
जाताय काय?
नाही उचला जरा जरा.
चल.
जाताय घे.
हा कुठे लाव?
गेली गेली चल घे.
थांब, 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 थांब.
हा गेली गेली.
जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे, उचल उचल.
गेली चल.
दोघाही भरलो खाली.
गेली गेली गेली.
चला, आपला होम उभा राहिलेला आहे.
थांब थांब थांब.
तिकडे जा, तिकडे जाईल.
तिकडे त्या साईडला बघा.
सावकाश थांब सावकाश.
हा
कडक कडक.
अरे कडक.
थांब थांब थांब.
थांब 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 थांब.
थांब हलवू नको. होईल ती
आता थोडे सरळ
हा बघा,
सरळ कर फक्त.
करा, सरळ कर.
हा अशी ठेव.
या सोडून, या सोडून ढकल जरा इकडे.
काय मानवताय जास्त सात सात.
हे कार्य कार्य काय
नको हे नको घेऊ.
हे ते काठीवाला गोट्या बघा.
अरे हा वेडा काय माणूस, काय पण घेतो.
हा
सुनील माझ्याकडे घे.
काय वळवायचे काय?
थांब थांब एक मिनिट.
वळवा वळवा पुढे कळवा, इथे वळवा वळवा चाललाय.
बस बस. टर्न मार, टर्न मार.
थांबे.
थांबा रे.
थोडे थोडे त्या हाईटला घे, त्या हाईटला बाबू तुझ्या इथे वळ.
काय चाललंय तुम्ही? सुनील माझ्याकडे घे.
मयूर कुठे? मयूर काय चाललंय?
हा हा
हे आ सुनील काय म्हणतोय?
ओके.
आ सुनील काय वळवा?
बस अशी धर, अशी धर, वळवा
मी नाही बोललोय, तो तुझोच.
इथे वळवा आणि काय टर्न मारा चाललंय बघा.
भाऊ.
असू दे, टर्न वगैरे मारून आमचं झालेलं आहे आणि स्ट्रेट होम राहिलेला आहे.
हे बघ बरोबर आहे ना? थोडी या साईडला पाहिजे वाटतं.
या साईडला माझ्याकडे पाहिजे काय?
हा
वळ वळ.
हा
स्टेरिंग फिरव श्लोक.
हम्म. तर इथे बघताय पूर्णपणे आपला होम सजवून झालेला आहे आणि उभा केलेला उभा केलेला आहे.
आठ म्हणजे आठ शब्द दिला म्हणजे दिला.
उद्या सकाळी ठीक आठ वाजता होम इथे दहन केला जाईल. चला बाबू चल, बाबूला झोप आली आहे, मला तर अजिबात झोप आलेली नाही.
चला.
<laughs>
मला पण नाही झोप आलेली अजून.
मगाशी एक झोप काढलीस तू इकडे.
तीन वाजेपर्यंत
तर बाकीची मंडळी देखील निघाली आहेत. चला उद्या सकाळी आठ वाजता भेटू. शुभ सकाळ मंडळी. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस आहे. काल तेवीस तारीख होती आणि काल आपण होम तोडला, त्यानंतर तो रात्री खेळवत आणला आणि रात्री सजवला आणि उभा केला. त्या बाजूला तिकडे तुम्हाला दिसत असेल. सकाळी आत्ता आपण आलो आहे होमाच्या ठिकाणी. आता थोड्याच वेळात सगळी मंडळी येतील आणि मग आपण होम दहन करू.
अरे ती चार माळ्याची ना आणि ते
तिकडे जाते ते सगळे बारके गेले कुठे ते? ते काय तिकडे बसले सावली त्यांना ऊन लागते.
ए अरे या.
काका त्या साईडला टाकू काय मी? थांब थांब, पेटू दे.
आटली रे आटली आमची होळी, लवकर पेटली रे होळी.
त्या साईडला वारा आहे तरी तरी पण एवढी हे मारताय.
तर दोन हजार चोवीसमधला अंतिम होम देखील आता दहन झालेला आहे. हे दृश्य आता तुम्हाला पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये बघायला मिळेल. असो, हे सगळेजण इथे जमलेले आहेत होम दहन करायला.
नाही, सोडण्याची मजा आहे ना, ती अशी तोडून आणण्यात नाही. एकदा पेटल्यावर
होमाला आग दिल्यानंतर आम्ही इथे आलो आहोत आमचे होळी कमिटीचे अध्यक्ष श्री जितेंद्रजी पाटील यांच्या घरी.
वाजत पण नाही ना.
आणि हे जे नारळ आहेत तर त्याचा प्रसाद करणार, तर त्याला ग्रामीण भाषेत खिरापत असं बोलतात. तर हे बघा, आमचा होळी कमिटीचा उपाध्यक्ष विराज राजवाडकर बाबू तो नारळ फोडण्याचं काम करतोय आणि इकडे सुनील नारळ सोलण्याचं काम करतोय. <laughs>
मी काय म्हणतो, पैसे हाती ना ते थोडं जसा झाला तू काय बुधवारी सगळ्यांची सण आहे.
तर इथे बघताय मागे खिरापत म्हणजे प्रसाद करण्याचं काम चालू आहे आणि आजचा शेवटचा होम लागला. यानंतर आज रात्री सुरमाड नेला जाईल आणि उद्याच्या दिवशी पालखी देखील मग बाहेर पडेल. शिमगोत्सवाचं हेच एक मोठं कारण आहे की शिमगोत्सवात जी ग्रामदेवता असते प्रत्येक गावाची, तर ती प्रत्येकाच्या घरी दर्शन देण्यासाठी प्रत्येकाची ज घरी जात असते, म्हणजे ग्रामदेवतेची पालखी. तर असा एक आगळावेगळा शिमगोत्सव असतो. काल आपण होम तोडला, त्यानंतर खेळवत आणला रात्री, त्यानंतर सजवून पुन्हा उभा केला आणि आज सकाळी त्याला दहन केला एक. आणि हा जो शिमगोत्सव असतो तर त्या शिमगोत्सवासाठी खास चाकरमानी देखील जे कोकणातले मुंबईत जाऊन स्थायिक राहिलेले आहेत माणसं, तर ती देखील आवर्जून हजेरी लावत असतात आणि एक ह्या शिमगोत्सवाचं एक आगळं वेगळं स्वरूप प्राप्त होतं. मग त्यात खेळे असतात आणि पालखी देखील असते. तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर यापुढे देखील अपलोड होत राहतील. आता वेळ झाले तात्पुरता निरोप घ्यायची, तर भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.